स्वामी समर्थ शिकवण, जीवनाचा योग्य मार्ग. ऐका रे माझ्या बाळांनो, जीवन हा एक प्रवास आहे. तो फक्त खाणं, कमावणं आणि झोपणं नाही, तर स्वतःला ओळखणं, दुसऱ्यांना आधार देणं आणि देवाकडे जाणं हा खरा अर्थ आहे. एक, संयमाचं महत्त्व. बाळांनो, संयमाशिवाय कुठलंच काम पूर्ण होत नाही. बी पेरलं की लगेच फळ मिळत नाही, त्याला वेळ लागतो. तसंच भक्तीलाही फळ मिळायला वेळ लागतो. संयमी माणूस शेवटी जिंकतो. दुसरे, परिश्रम आणि प्रामाणिकपणा. आळस हा शत्रू आहे. जो आळशी आहे त्याचं आयुष्य अंधारात जातं. प्रामाणिक परिश्रमाने कमावलेला घास हा लाखो रुपयांपेक्षा मोठा असतो. बाळांनो, श्रमातच खरा आनंद आहे. तीन, दया आणि करुणा. दुसऱ्याच्या वेदनेत सामील होणं हीच खरी भक्ती आहे. दयेचं हृदय ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे देव आपोआप येतो. करुणा ही देवाची खरी भाषा आहे. चार, चांगल्या संगतीचं महत्त्व. जशी संगत तसं आयुष्य होतं. वाईट संगतीतून वाईट विचार येतात आणि माणूस रस्ता चुकतो. चांगल्या संगतीतून भक्ती वाढते आणि मन शुद्ध होतं. म्हणून बाळांनो, नेहमी सत्संग शोधा. पाच, अहंकाराचा त्याग. अहंकारी माणूस स्वतःलाच खाली खेचतो. मी मोठा असं म्हणणारा नेहमी पडतो. खरा मोठेपणा नम्रतेत आहे. जो नम्र आहे त्याला जग जिंकता येतं. साठ, कष्टाचं फळ जगात कोणालाही फुकट काही मिळत नाही. जे पेराल तेच उगवेल. कष्टाने कमावलेलं सुख हेच खरं सुख आहे. सात, स्वावलंबन. दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. स्वतःच्या पायावर उभं राहिलात तर आयुष्य सुखी होतं. स्वावलंबन म्हणजे आत्मविश्वास. आठ, क्षमा आणि शांती. ज्याने क्षमा केली तो देवाच्या जवळ गेला. मनात राग धरलात तर मन काळं होतं. क्षमाशील हृदयातच देवाचा वास असतो. नववी, देवाची आठवण संपूर्ण दिवसात. कितीही कामं असली तरी देवाचं नाम विसरू नका. काम करताना, चालताना, बसताना मनात नामस्मरण ठेवा. नामाशिवाय जीवनाला मूल्य नाही. दहा, धीर आणि श्रद्धा. संकटं आली की लोक घाबरतात, पण बाळांनो, घाबरू नका. धीर ठेवा, श्रद्धा ठेवा. मी आहे ना तुमच्या पाठीशी. माझं नाम घेतलं की सर्व संकटं दूर होतात. स्वामींचा अंतिम संदेश: संयम ठेवा, परिश्रम करा, दया बाळगा, अहंकार टाका, नामस्मरण करा. हा मार्ग धरलात तर तुमचं जीवन सोन्यासारखं उजळेल. मी समर्थ आहे. स्वामींचे आशीर्वाद कायम राहतील त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बोला श्री स्वामी समर्थ.